बोकड बघा मित्रांनो, शिरोईमध्ये आहे, एकदम क्वालिटी आहे. तर तिकडं पण दोन व्हाईट कलरचे मोठे बोकड बोकड बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये बकरीसाठी आहे ना. आणि हा कोणता बोकड आहे सर?
तोतापुरी.
तोतापुरी. काय बोकड बघा मित्रांनो, आता जसं बकरी जवळ यायला लागली तसे मोठ्या बोकडांची आवक चालू झालेली आहे. एकदम क्वालिटीमध्ये बोकड आहेत आणि मोठ्या मापाचे बोकड आहेत, पाहू शकाल. भरपूर बोकड पाहू शकाल मित्रांनो. हे कच्चे बोकड आहेत ना?
कच्ची आहे.
ओके, कच्चे बोकड आहे बघा, पाहू शकाल.
तो एकशे वीस किलो.
एकशे वीस किलो आणि हा शंभर किलो आहे बघा. किंमत किती म्हटले?
अडीच लाख. त्याचे एक दहा, त्याचे एक चाळीस.
अडीच लाख. ओके, काही कमी जास्त होत. तर मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मान्य श्री बाळासाहेब धनरे साहेब आहेत. साहेब आज आपल्याला दोन्ही बाजारांबद्दल माहिती देतील.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजारावर चाकण येथे जनावरांचा गाय, बैल आणि शेळ्या मेंढ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे आणि स चांगल्या प्रकारची आवक असून विक्री पण चांगली असून जनावरांना चांगल्या प्रकारचे बाजारभाव मिळतात.
हे
त्याचप्रमाणे आता शासनाने सत्तावीस दोन दोन हजार चोवीसपासून ई टॅगिंग हा एक शासन निर्णय केलेला आहे. आणि एक चा एक सहापासून एक सहा दोन हजार चोवीसपासून जनावर बाजारात आणताना सर्व शेतकऱ्यांना विनंती करण्यात येते की जनावरांना आपल्या स निज नजीकच्या दवाखान्यात जाऊन पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून टॅगिंग करून घ्यायचे. त्याशिवाय बैलाला किंवा गाय, बैल, म्हैस यांना बाजारात प्रवेश दिला जाणार नाही. तरी सर्वांनी एक तारखेपर्यंत आपल्या जनावरांना टॅगिंग करून घ्यावा ही सर्व शेतकऱ्यांना विनंती.
ओके, आणि सर हे टॅगिंग करण्यामागचा उद्देश काय राहील?
या टॅगिंग करण्यामागचा उद्देश म्हणजे याच्यामध्ये जनावरांना काही रोग झाले, त्याचे लसीकरण केलं किंवा काही त्याचं फसवणूक शेतकऱ्याची होऊ नये म्हणून ही टॅगिंग करण्याचं आहे.
ओके, आणि जे दोन नंबरचं गोष्ट काढतात ते
हा, ते कत्तलीसाठी जातात, त्याच्यासाठी जातात, त्यासाठी ते त्यासाठी टॅगिंग करणे गरजेचं.
ओके, त्याच्यावर आळा बसण्यासाठी.
त्याच्या आळा बसण्यासाठी शासनाने सत्तावीस दोन सत्तावीस दोन चोवीसपासून जी आर काढलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी एक जूनपासून करणार आहेत.
ओके, ठीक आहे. हां, एक जूनपासून. आणि जर समजा जनावरांना टॅगिंग नसेल तर ती बाजारात घेणार.
तर त्याला बा बाजारामध्ये प्रवेश दिला जाणार नाही.
ओके, तर मित्रांनो, सरांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. धन्यवाद सर.
ओके.
पाहू शकाल मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, तालुका खेड, जिल्हा पुणे जाहीर सूचना. सर्व शेतकरी बंधूंना कळवण्यात येते की दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार पशु मालकांनी आपले पशुधन कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, जिल्हा पुणे, उपबाजार आवार चाकण येथे विक्री करण्यासाठी अन्य विक्री करण्याकरता आणण्यापूर्वी पशुधन पशुधनास पशुसंवर्धन विभागामार्फत इयर टॅगिंग करणे गरजेचं आहे. दिनांक एक सहा दोन हजार चोवीस पासून इयर टॅगिंग असलेले पशुधन बाजारात विक्रीसाठी आणावे व अशा पशुधनास बाजार समितीमध्ये प्रवेश केला जाईल व खरेदी विक्रीस परवानगी दिली जाईल. ज्या जनावरांना जनावरांना इयर टॅगिंग नाही अशा जनावरांना प्रवेश नाकारण्यात येईल. तरी सर्व पशुधन मालकांनी त्यांच्या जनावरांचे इयर टॅगिंग करून घ्यावे ही विनंती. बोकड बघा मित्रांनो, शिरोईमध्ये आहे, एकदम क्वालिटी आहे. तर तिकडं पण दोन व्हाईट कलरचे मोठे बोकड, हे दोन आहेत. दादा, हे कोणते बोकड आहे?
सिरोही है, सिरोही.
अं, काय वय आहे यांचं?
यहाँ दो दांत पे अभी.
दोन दोन वर्ष.
हाँ, एक एक वर्ष.
ओके. काय किंमत सांगताय?
बत्तीस हजार.
एकच आहे. ओके, बत्तीस हजार रुपये किंमत सांगतो ते बघा.
पाच आहेत जनावर.
पाच आहेत का?
इकडे एक पांढरा, इकडे दोन.
हे दोन, दोन व्हाईट, हे दोन आणि इकडे एक आहे बघा, हा एक आहे. टोटल पाच आहेत आणि साईजनुसार त्यांचा दर होतोय. अं, दादा, तुमचं लोकेशन काय आहे?
याला विचारा.
पिंपळे गुरु.
पिंपळे गुरव. ओके, आणि कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का तुमचा?
घ्या, nine three two five one two zero six five four.
Okay, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांचं लोकेशन पिंपळे गुरव आहे. जर आपल्याला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. पाहू शकता. ठीक आहे दादा, धन्यवाद. ठीक.
बकरीदसाठी पण आहेत बकरे आपल्याकडे घरी पण, कोणाला लागत असेल सगळे कोटामध्ये आहे, कोटा नसलमध्ये.
ओके, आणि ते कोणते कोणते बोकड आहेत? कोटामध्ये आहे. ओके,
आणि हे जेपीचे आहेत तीन जनावर, हे दोन सिरोहीमध्ये आहे.
हां, हे व्हाईट कोणते म्हटले?
हे जेपी जेपी जमनापारी.
ओके, जमनापरी आहे. जर आपल्याला कोणाला बकरीसाठी बोकड हवे असतील तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यांना एकदा नक्की कॉल करा.
कॉन्टॅक्ट
ठीक आहे दादा.
धन्यवाद.
बोकड बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये बकरीसाठी आहे ना. आणि हा कोणता बोकड आहे सर?
तोतापुरी.
तोतापुरी. काय वय आहे याचं?
आता सहा दातावर येते.
सहा दातावर. पाहू शकाल, सहा दातावर बोकड आहे बकरीसाठी आणि तोतापुरीमध्ये आहे. काय किंमत सांगता सर?
पन्नास सांगितलेत, कमी जास्त होईल.
हां, ओके, पन्नास सांगतात हे, कमी जास्त होईल. आणि आपलं लोकेशन काय आहे सर?
आपल्या इथं पिंपरी, पिंपरीमध्ये राहिलं, नेहरू नगर पिंपरी.
नेहरू नगर पिंपरी. आणि कॉन्टॅक्ट नंबर?
हां, पंच्याण्णव nine five one eight three six double seven five zero.
Okay, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि अजून बोकड आहेत का आपल्याकडे बकरीसाठी?
आहेत ना. हो, बकरीसाठी.
अजून बोकड आहेत त्यांच्याकडे बकरीसाठी. जर आपल्याला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. एकच एक सर आता?
हा, आता सध्या एकच आणलेलं आहे.
ओके, एकच आणलेलं आहे बघा. क्वालिटी तुम्ही पाहू शकाल.
व्हाईट आईजमध्ये.
व्हाईट आईज आहे. आणि अंदाजे वजन किती असेल सर याचं?
साठ पासष्ट पुढ पासष्टच्या पुढे.
पासष्टच्या पुढं. ओके, ठीक आहे सर. तर सरांकडे अजून बोकड आहेत, आपल्याला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.
अजून बोकड आहेत बघा इकडं, पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहेत बोकड. बघा मित्रांनो, आता जसं बकरी जवळ यायला लागली तसे मोठ्या बोकडांची आवक चालू झालेली आहे. एकदम क्वालिटीमध्ये बोकड आहेत आणि मोठ्या मापाचे बोकड आहेत, पाहू शकाल, भरपूर आहेत. पलीकडने एक आहे, समोर गाडीमध्ये आहे. दादा, कोणते कोणते बोकड आहे आपल्याकडे आता?
हे उस्मानाबादी आहे आणि ते बीटल क्रॉसमध्ये आहे आणि हे बीटल क्रॉसमध्ये.
हा, ओके, बिटल क्रॉसमध्ये.
हा,
काय वय असेल यांचं सगळ्यांचं?
हे दोन दात चार दाती.
दोनदा चारदा. ते काय किंमत सांगताय?
ह्यांचे पंचवीस पंचवीस हजार सांगितलंय.
पंचवीस पंचवीस हजार म्हणजे ओके, हो, पन्नास ते साठ किलो वजन आहे जिवंत आणि पंचवीस हजार रुपये किंमत सांगतात ते.
पन्नास ते साठ किलो वजन आहे जिवंत.
दादा, आपलं लोकेशन कोणतं आहे?
हांडेवाडीला राहायला हांडेवाडी हडपसर.
हांडेवाडी पुण्यामध्ये, हडपसर पुण्यात. ओके, हांडेवाडीचं लोकेशन आहे.
हे पच्चीस पच्चीस
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
काय म्हणले?
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा घ्या ना, double nine seven zero eight four eight seven four seven.
Okay, बकरीसाठी बोकड आहेत आपल्याकडे?
हा आहेत आपल्याकडे
ओके, दादांकडे बकरीसाठी बोकड आहेत आणि ओके, पंधरा हजार रुपयापासून एक लाखापर्यंत बोकड आहे.
पंधरा हजारपासून एक लाखापर्यंत आहेत.
जर आपल्याला या क्वालिटीमध्ये बोकड हवे असतील आणि जातवान बोकड हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
पच्चीस म्याग ಐದ್ನೂರು ವಾಡಸು ವೈ ಸುಮ್ಮ
ठीक आहे दादा, धन्यवाद.
Thank you.
शेळ्या बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत, पाहू शकाल, आणि मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. दादा, कोणत्या कोणत्या शेळ्या आहे?
सगळ्या गावरान आहेत,
गावरान आहेत ना? ओके, खाटे आहेत का गाभण आहेत?
काही गाभण आहेत, काही खाटे आहेत त्याच्यात.
काय किंमत सांगताय?
त्या वीस हजार, पंधरा हजार, बावीस हजार.
ओके, म्हणजे जशी शेळी तशी किंमत.
हा.
आणि मोठे बोकड बकरीसाठी यावर्षी?
आहेत ना, ते पण अवेलेबल.
आहेत ना,
ओके,
दहा हजार, बारा हजार, वीस हजार.
हा, लाख रुपयापर्यंत.
पण लाख रुपयापर्यंत बकरे आहेत आपल्याकडे.
ओके, आणि कधीपासून विक्री चालू होईल?
बावीस तारखेपासून.
बावीस तारखेपासून. ओके, तर सर असतात ते मित्रांनो, दोन नंबर गेटच्या समोर असतात ते आणि त्यांच्याकडं विशेष करून मोठ्या मापाचे बोकड असतात ते, तर त्यांना एकदा नक्की भेट द्या बकरीच्या बोकडांसाठी. ठीक आहे दादा, धन्यवाद. शेळ्या पाहू शकाल, शेळ्यांची क्वालिटी पहा,
घेतलं का?
पाहू शकाल.
नीट घ्या चांगलं जरा.
पाहू शकाल मित्रांनो, मेंढ्यांची आवक आता थोडी कमी व्हायला लागली आणि बोकडांची आवक वाढायला लागलेली आहे, पाहू शकाल.
दादा येतो आहे इकडे. बोकड बघा, जोडी आहे.
हा, आज एकदम टाकाटाक माल आहे.
दादा कोणते आहे ते?
तोतापुरी दोन आणि दोन दोन बोरचे.
पलीकडं बोर आहेत, दोन बोर आहेत आणि दोन तोतापुरी आहेत. दादा कोणते कोणते आहेत आता हे?
हे बोरचे तोतापुरी.
बोकड आहे चारी पण.
हा, चारी बोकडे, एक फिमेल आहे त्याच्यात.
ओके, काय किंमत सांगताय बोरची
बोरचे तीस हजार रुपये सांगतो दोघाचे आणि यांचे पण तीस हजार सांगतो.
जोडीचे आणि तोतापुरी तीस हजार?
हा, तीस हजार.
ओके, काय वय असेल यांचं?
आता हे पाच पाच महिन्याचे पिल्ल आहे, एक एक वर्षाचे आहे दोन्ही.
ओके, हे किती?
हे एक एक वर्षाचे दोन्ही बोरचे.
ओके, बोरचे एक एक वर्षाचे आणि हे पाच पाच महिन्याचे पिल्ले आहे बघा.
हे हे पाच पाच महिने.
ब्रिडिंगसाठी एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि दादा असतं ते, दादांकडं जातवन करडं असतं ते. आणि बाकीच्या करड्यांची काय किंमत आहे आज?
आज बाकी मार्केट स्लो आहे एकदम दुकानदारीच्याला.
ओके, दुकानदारीचं कमी आहे.
हा, कमी आहे.
ओके, जर मित्रांनो आपल्याला जातवांमध्ये बोकड हवे असतील, अजून भेटतील का जातवांमध्ये?
हा, भेटते ना, भेटते. आता चालू झालं इथून पुढं.
ओके, आणि बकरीसाठी बोकड भेटतील?
श- एकदम भारी क्वालिटी भेटा बकरी करता.
ओके, बकरीसाठी पण त्यांच्याकडे बोकड भेटतील.
हा,
दादा तुम्ही कोणते कोणते बाजार करता?
मी घोडेगाव चाकण.
घोडेगाव आणि चाकण.
हा
जर आपल्याला बकरीसाठी एकदम क्वालिटीमध्ये बोकड हवे असतील तर दादांना एकदा नक्की कॉल करा. दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
हा, पंच्याण्णव सत्तावीस पंचावन्न तीस शहाऐंशी.
ओके, दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आणि पाहू शकाल असे जातवन क्वालिटीमध्ये त्यांच्याकडे बोकड वगैरे असतं ते सगळं पाहू शकाल.
तोतापुरी.
तोतापुरीचे आहेत, ब्रिडिंगसाठी एकदम क्वालिटीमध्ये आणि पलीकडचे बोर आहेत.
बोर
दोन बोरे, दोन तोतापुरी.
प्युअर तोतापुरी. सांगितले तीस हजार.
ठीक आहे दादा, धन्यवाद. फिरव भाऊ थोडासा इकडे बोकड बघा मित्रांनो. दादा कोणता आहे, कोणता बोकड आहे? ओके, काय किंमत सांगताय? किंमत काय सांगितली? तीस हजार, अठ्ठावीस हजार पाहू शकाल. आणि वय किती आहे आता? अडीच वर्ष पाहू शकाल, अडीच वर्षाचा आहे. तीस हजार रुपये किंमत सांगते ते. एकदम क्वालिटीमध्ये आहे, मोठ्या मापाचं बोकड आहे. पाहू शकाल मित्रांनो, मेंढ्यांची आवक आता थोडीशी कमी झालेली आहे आणि बोकडांची शेळ्यांची आवक वाढलेली आहे. पाहू शकाल काय दर होता त्याच्या विचारूया आपण पुढं.
पाहू शकाल मेंढ्या बघा, एकदम क्वालिटीमध्ये आहेत आणि मीडियम साईजचे आहेत. दादा, तुमचं नाव काय आहे?
लक्ष्मण
कुठून आले? कुठून आले?
आळकुटी.
आळकुटीवरनं. ओके, आता या मेंढ्या आणल्यात विक्रीसाठी, कोणत्या मेंढ्या आहेत त्या?
विजापुरी.
विजापुरी. काय किंमत सांगताय?
नऊ हजार.
नऊ हजार रुपये. आणि वय किती असेल यांचं?
वय दोन महिन्याची.
दोन महिन्याचे. आणि वजन अंदाजे?
वजन दहा बारा किलो असेल.
दहा बारा किलो. आताचे बाजार कसे आहेत, म्हणजे ते दरामध्ये चढ उतार आहे कसे आहे?
हा, चढ उतार.
चढ उतार आहे ना? ओके, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये मेंढ्या आहेत आणि दर सध्या स्थिर आहेत. आता अजून म्हणजे एवढे वाढलेले पण नाही आणि कमी पण नाही आहेत. ओके, मीडियम आहेत बघा. ठीक आहे दादा, धन्यवाद. हो, मेंढ्या पाहू शकाल, भरपूर मोठ्या प्रमाणावर मेंढ्यांच्या. आता एका बाजूला मेंढ्यांची आवक आहे आणि ती पण चांगली आहे बऱ्यापैकी, पण म्हणावी एवढी आवक नाही आहे आणि त्याच्यामुळे दर चांगले आहेत. मित्रांनो, बोकड पाहू शकाल मित्रांनो, बिट्टलमध्ये आहे, एकदम क्वालिटीमध्ये आहे. दादा, कोणता बोकड आहे हा?
हा बिटल जातीचा आहे.
बिट्टल. काय वय आहे याचं?
याचं वय असेल दोन वर्ष, चार दातीवर आहे.
दोन वर्ष. काय? ओके, काय किंमत सांगताय?
किंमत याची पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये. ओके, आणि वजन किती असेल अंदाजे?
वजन साठच्या वर असेल.
साठच्या वरती. आणि पलीकडे जो बोर येतो आपलाच आहे ना, त्याची काय किंमत सांगताय?
तो पण आपलाच आहे. हो या ना.
बोअरमध्ये पण आहे, याची काय किंमत सांगता?
याची बावीस हजार रुपये सांगितले.
बावीस हजार. याचं वय किती आहे?
याचं पण दोन वर्ष, चार दात,
ओके, दोन वर्ष चार दात आहे. आणि अंदाजे वजन चाळीसच्या पुढं.
चाळीसच्या पुढे. हो आहे ना, आहे ना, भरपूर बोकड आहे.
बकरीसाठी आपल्याकडे बोकड आहेत अजून? ओके, आपलं लोकेशन काय आहे?
आपले लोकेशन आहे गोखले नगर.
गोखले नगर.
हो, eight three seven nine eight zero six two double one.
ओके, आणि contact number? Okay, दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांच्याकडे पाहू शकाल बोरमध्ये बोरमध्ये बोकड आहे आणि इकडं हा विठ्ठलमध्ये आहे. अजून कोणते कोणते आहे आपल्याकडं?
अजून सगळे जातीचे आपल्याकडे, ऑल ब्रीड आहे.
सगळेच आहे का?
आणि पंधरा हजारपासून स्टार्टिंग आहे. ईदसाठी पण बोकड आहे.
ओके, ईदसाठी पण आहे. जर आपल्याला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
ओके धन्यवाद.
बोकड पाहू शकाल मित्रांनो, हे कच्ची बोकड आहेत ना? ओके, कच्ची बोकड आहे बघा, पाहू शकाल. दादा, एक कच्ची बोकड आहे, त्यांचं वय किती असेल?
हे आता वर्षभराचे आहेत. आता दात दोन दात वर आता.
ओके, दोन दाती आहे, वर्षभर असेल. आणि अंदाजे वजन किती असेल यांचं?
हे पंच्याऐंशी किलो आहेत, पंच्याहत्तर किलो आहे, सत्तर किलो आहे, पासष्ट किलो आहे.
ओके ओके, म्हणजे साठ सत्तरच्या पुढंच वजन आहे. आणि किंमत काय सांगता यांची?
हे दिले आपण आता एक लाख दहा हजार रुपयाला दिले.
कसे दिले? किती?
एक लाख दहा हजार रुपयाला दिले.
अं, तिन्ही चार दिले एक लाख दहा हजार रुपयाला.
चार.
पाहू शकाल, एक लाख दहा हजाराला चार दिलेले आहे.
आपण बघू शकता.
आणि इकडे जे आता हे पण आपलेच आहे का?
हा, हे पण
पाहू शकाल, बेंटम मध्ये आहे. यांची काय किंमत सांगतात आता?
सोळा हजार रुपये त्याचे बारा. हे ती शेळी आहे.
ओके, ही शेळी आणि हा बोकड आहे. ओके, याची सोळा हजार आणि याची बारा हजार. पुढे या बघू, पुढे आहेत अजून. हे बोरमध्ये आहे ना? बोरमध्ये. यांचं वय किती असेल?
हे आठ दातावर,
आठ दातावर आहे. आणि पलीकडचा सहा दातावर.
तो सहा दातावर.
काय किंमत सांगता येईल?
त्याचे अडीच लाख रुपये जोडी.
अडीच लाख रुपये जोडी. ओके, अंदाजे वजन किती असेल यांचं?
हे नाईन्टी फाय हंड्रेड आहे, तो एकशे वीस किलो.
हा, एकशे वीस किलो आणि हा शंभर किलो आहे बघा. किंमत किती म्हटले?
अडीच लाख, त्याचे एक दहा, त्याचे एक चाळीस.
अडीच लाख. ओके, काही कमी जास्त होतील ना त्याच्यामध्ये?
हा, निगोशिएबल आहे.
ओके, आणि आपलं लोकेशन काय आहे दादा?
अहमदनगर, राहुरी, राहुरी.
राहुरीचे आहेत. आणि contact number?
Eight five three zero two seven three four nine two.
Okay, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. आणि बकरीसाठी बोकड आहेत आपल्याकडे अजून?
हा, अवेलेबल आहे बघ.
आहेत ना?
कशी अंडो सगळे भेटेल, बिटल बोर सगळे भेटेल आपल्याकडे.
कोणते कोणते आहेत ते? ओके, सर्वच भेटतील. दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला जर या क्वालिटीमध्ये बोकड हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद. शेळी बघा मित्रांनो, बिटल क्रॉसमध्ये आहे ना?
विठ्ठल मध्ये
बिट्टलमध्ये, प्युअर बिट्टलमध्ये आहे बघा.
प्युअर बिटल.
पाहू शकाल, एकदम फुल लेंथ आहे कानाची, रोमन नोज, शिंग आणि शेळीची कास बघा तुम्ही.
कानपा
ही खाटी आहे का बने दादा शेळी?
खाटे खाटे दोन महिन्याची लागड आहे, तरी पण आपण खाटे म्हणून द्यायची.
काय किंमत सांगताय? ओके, काय किंमत सांगताय?
साडे चौदा हजार सांगायला.
साडे चौदा हजार. ओके, आणि किती वेळा त्याची शेळी असं नाही?
दुसरा येते फक्त.
दुसऱ्या याताची आहे. पाहू शकाल, साडे चौदा हजार किंमत सांगताय.
लांब सडक आहे.
ते काही कमी जास्त होतील ना बाजारात आल्यावर?
होईल ना, कमी जास्त होणार.
ओके, पाहू शकाल, एकदम मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो. आणि ह्या ज्या बाकीच्या शेळ्या आहेत त्यांची कशी विक्री झाली आज?
या साडे तेराने दिल्या चारशे.
एक मिनिट, पाहू शकाल शेळ्या बघा या. या कशा दिल्या?
हा, साडे तेरा हजाराने दिल्या.
साडेतेरा हजारांनी. गाभण आहे का या?
यात एकीला दोन बच्चे, या तीन गाभणी.
ओके, आणि इकडच्या या फाट्यात या कशा दिल्या?
त्या खाटे त्या सात हजारांनी दिल्या.
सात हजारांनी दिल्यात बघा या फाटे शेळ्या आहेत. आणि पलीकडची पिल्लावाली?
या दोनशे या अठरा हजार रुपयांनी दिल्या.
ओके, पाहू शकाल, या दोन शेळ्या अठरा हजारांनी दिलेल्या आहेत. दोन दोन पिल्ले आहे का दोन्हीला पण?
दोन दोन बच्चे.
ओके, पाहू शकाल, दोन दोन कार्डावाले अठरा हजारांनी दिलेले आहे. शेळ्यांची कास पाहू शकाल.
दिले दिलेले तिसऱ्या आहे त्याचे.
ओके, आणि किती वेळ किती वेळ त्याचे शेळे आहे? तिसऱ्या येताचे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पण अशाच क्वालिटीमध्ये शेळ्या हव्या असतील तर पवळे सर असतात ते, दादा असतात ते बघा चाकण बाजारामध्ये गेट नंबर दोनच्या शेजारी, तर त्यांना एकदा नक्की भेट द्या.
बाबचे बाबचे
क्वालिटी बघा. हे पाठबोकड आहे काय?
हा पाठबोकडे.
पाठबोकड आहेत बघा, एकदम जबरदस्त क्वालिटी पाहू शकाल. हिचे आहेत ना हे?
हा हिचे अलीकडे ती दोन.
ओके, आणि ही गावरानमध्ये आहे का कोणती?
हा गावरानमध्ये.
गावरानमध्ये आहे ना? ओके, गावरानमध्येच आहे बघा, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये. तर अशाच क्वालिटीमध्ये शेळ्या हव्या असतील ना तर पवळे सर आणि दादा असतात ते दोन नंबर गेटच्या उजव्या बाजूला, त्यांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे दादा, धन्यवाद. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, उस्मानाबाद आणि गावरानमध्ये आहेत, एकदम क्वालिटीमध्ये आणि क्वांटिटीमध्ये शेळ्या आहेत. आता पाळीव शेळ्या पाहू शकाल, काठेवाडीमध्ये सुद्धा आहेत. पाळीव शेळ्यांची आवक आता बऱ्यापैकी होते. जर आपल्याला हवे असतील तर चाकण बाजारामध्ये एकदा नक्की भेट द्या.